शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण नेहमी ऐकत आलोत की युरिया जर आपण मातीआड न देता उघड्यावर टाकला तर तो हवेत उडून जातो. तर त्यामागचं नेमकं कारण काय, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत वैज्ञानिक दृष्टिकोनातून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जो बाजारातून युरिया आणतो तो असतो अमाइड फॉर्ममध्ये. तो जेव्हा आपण मातीआड न देता उघड्यावर टाकतो तेव्हा मातीत एक एन्झाईम असतं ज्याला युरिएज एन्झाईम असं म्हणतात. ते एन्झाईम नैसर्गिकरित्या आपल्या मातीत असतं आणि काही फंगी, बॅक्टेरिया आणि काही जे पिकांच्या मुळ्या असतात ते पण मातीत सोडतात. तर ज्यावेळेस आपण युरिया टाकतो त्यावेळेस हे एन्झाईम अमाइड फॉर्ममध्ये असलेल्या युरियाचं विघटन अमोनिया NH3 आणि कार्बन डायऑक्साईड CO2मध्ये करतात. आणि अमोनिया हा एक गॅस असल्यामुळे तो जर मातीआड नसेल तर लगेच हवेत उडून जातो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर युरिया देत असाल तर नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा की तो मातीआडच दिला गेला पाहिजे, जेणेकरून आपण दिलेला खत हा वाया जाणार नाही किंवा हवेत उडून जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.